मंडळी नमस्कार. आज मी रत्नागिरी या एरियामध्ये आपले मित्र आहेत प्रणव हर्षे, जे माझे मित्र म्हणण्यापेक्षा केरनचे मित्र आहेत ते, कारण त्यांनी 2 वर्षापूर्वी आपली केरनची टेक्नॉलॉजी याच आंबा बागेला वापरली होती. आणि आज आता पाहतोय आपण की त्यांची ही आंब्याची बाग. प्रणव, किती आहे बाग ही?
ही जवळजवळ 2000 कलम आहेत बघा.
2000 कलम आहेत अंदाजे. आता बागेतून फिरतोय, म्हणजे मी माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच एवढ्या बागेत फिरलोय, मोठ्या बागेत, की जवळजवळ हा एरिया किती किलोमीटरचा आहे?
3 एक किलोमीटरचा एरिया आहे बघा. म्हणजे 3 किलोमीटरचा रस्ता आहे हा घरापासून आमच्या.
3 किलोमीटरचा आहे. म्हणजे पूर्ण
इथनं चालू झाली ती 3 किलोमीटरच्या रस्त्या जेवढा असेल तेवढी बाग पसरलेली आहे.
अच्छा, म्हणजे 3 किलोमीटरच्या एरियामध्ये आम्ही फिरतोय, बागच बाग आहे सगळीकडं, हे पाहतोय मित्रांनो. ठीक आहे, आणि खूप म्हणजे बरं वाटलं. आणि त्यांनी केरनची टेक्नॉलॉजी वापरली होती, त्यांना खूप त्याचा चांगला फायदा झाला होता. आणि त्याच्या त्या टेक्नॉलॉजीवरचा विश्वास बघून त्यांनी पुन्हा कंपनीशी संपर्क करून त्यांनी पुन्हा निर्णय घेतला आता ह्या बागेला टेक्नॉलॉजी वापरायची. तर आज मी त्यांच्या जे काही डोस असतील ते डोस कंटिन्यू करून मी त्यांना आज देत आहे. तर मंडळी, हीच आहे केरनची खरी ताकद, जी जी शेतकरी बांधव आजही केरनवरती खूप ताकदीने विश्वास ठेवून हे प्रोडक्ट त्यांच्या शेतामध्ये वापरत आहेत. धन्यवाद प्रणव.
नमस्कार.
Thank you, धन्यवाद.